माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देहाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस. या स्पर्धेत मी गट क्रमांक दोन मध्ये भाग घेतला आहे. माझे नाव जिज्ञासा बाळासाहेब जाधव. मी इयत्ता चौथीमध्ये गेले आहे. आजचा माझा विषय आहे जीव. जीव म्हणजे काय? ज्याप्रमाणे माणूस जुनी झालेली वस्त्रे टाकून नवी वस्त्रे धारण करतो, त्याचप्रमाणे जीव जुनी आणि निरुपयोगी झालेली शरीरे टाकून नवी भौतिक शरीरे धारण करतो. जीवाला त्याच्या कर्मानुसार निर्णय शरीराची प्राप्ती होते आणि जीवाला कालगतीप्रमाणे हे शरीर सोडावे लागते. श्लोक पहिला. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावक न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुत. अर्थ, न म्हणजे कधीही नाही, एनम म्हणजे जीवात्म्याला, न छिंदंती म्हणजे कापू शकत नाही, शस्त्राणी म्हणजे सर्व शस्त्रे, न म्हणजे कधीही नाही, एनम म्हणजे जीवात्म्याला, न दहती म्हणजे जाळू शकत नाही, पावक म्हणजे अग्नी, न म्हणजे कधीही नाही, च म्हणजे आणि, एनम म्हणजे या जीवात्म्याला, न क्लेदयंती म्हणजे भिजवू शकत नाही, आप म्हणजे पाणी, न म्हणजे कधीही नाही, न शोषयती म्हणजे सुकविता पण येत नाही, मारुत म्हणजे वारा. या श्लोकात मा-, मारुत म्हणजे वारा. या श्लोकाचा अर्थ असा आहे की या जीवाला शस्त्रांनी कापता येत नाही, तसेच जीवाला अग्नीने जाळता येत नाही, तसेच पाण्याने भिजवता येत नाही आणि वाऱ्याने त्याला सुकवता पण येत नाही. श्लोक दुसरा. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन मनषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. अर्थ, मम म्हणजे माझा, एव म्हणजे च किंवा खचित, अंश म्हणजे अंश, जीवलोके म्हणजे बद्धाश जीवलोकात, जीवभूत म्हणजे बद्ध जीव होऊन, सनातन म्हणजे नित्य, मनषष्ठानि इंद्रियाणि म्हणजे मनासह सहा इंद्रियांना, प्रकृतीस्थानी म्हणजे प्रकृतीत असणाऱ्या, कर्षती म्हणजे ओढून घेतो किंवा संदर्श करतो. या श्लोकाचा अर्थ असा आहे की भगवंत आपल्या प्रिय भक्तांना सांगतात, बद्ध जगतातील जीव हे माझे सनातन अंश आहे. बद्ध जीवनामुळे ते जीव मनासह सहा इंद्रियांशी कधी संघर्ष करतात. म्हणजे म्हणजे हे जीव सर्वव्यापी आहे. हे हे जीव ईश्वराने निर्माण केलेल्या या संपूर्ण सृष्टीमध्ये आहे. ते जमिनीवर, पाण्यात, हवेत, पृथ्वीच्या पोटात आणि अग्नीसुद्धा राहतात, म्हणजे सूर्यलोकावर सुद्धा राहतात. भगवान म्हणून म्हणून आपण भगवंत आपल्या प्रिय भक्तांना सांगतात, तुझ्यामध्ये माझाच अंश आहे. ज्याप्रमाणे सोन्याचा कण सुद्धा सोनच असतो, त्याप्रमाणे भगवंताचा अंश म्हणजे भगवंतच असतो. म्हणून आप म्हणून आपल्यामध्ये म्हणून आपल्यामध्ये सुद्धा भगवंताचा अंश म्हणजे भगवंतच असतो. म्हणून आपण सारे माणूस जन्माला आलो ना, मग माणसाशी माणसाप्रमाणे वागूया. धन्यवाद. राम राम.